बेसिकली वीरेंद्र सेहवागच्या आयुष्यामध्ये जो काम, माझ्या आयुष्याचे सौरव गांगुली जे आहेत ते नीरज अडकर आहेत, की त्यांनी मला साईश्री हॉस्पिटलमध्ये, तर मी इकडे आहे. तर सर्वात प्रथम अडकर सर, मी तुमचा ऋणी आहे. 2009मध्ये मी जेव्हा तंत्रज्ञान शिकलो तर आमच्या चर्चेमध्ये असं झालं की हे मध्ये परत आलो तर योगायोग, देवाचं कृपा, तर मला डॉक्टर तृप्ती पारे यांनी अडकर सरांची ओळख करून दिली आणि 2009मध्ये मी साईश्री हॉस्पिटल जॉईन केलं. पहिले 2-3 वर्ष आम्ही कामच करत गेलो आणि आम्ही ह्या आयडियाज फ्लोट केलो, भरूया, आणि त्याच वेळेला आम्ही निर्णय घेतला की हे ऑपरेशन्स आपण कम्प्लिटली फ्री ऑफ चार्ज करू. ह्याच्यामध्ये अनेस्थेशियाच नाही तर सर्जरीच नाही. डॉक्टर तृप्ती पारे ह्यांच्याबरोबर आम्ही काम करत करत घेतो, ज्याच्यामध्ये आपण हाडाला असं कट करून तिथे एक डिव्हाइस बसवून ते डिव्हाइस प्रोफेसर केस्टरला भेटलो की सांगितलं की असं काही करता येईल का, कारण आजच्या डेटमध्ये त्या एका डिव्हाइसची किंमत जवळजवळ 3.5 लाख आहे. तर प्रोफेसर केसलर, सॉर्ग, KLS Martin यांनी आम्हाला काही डिव्हायसेस देणगीमुळे दिले, ज्याच्यामुळे आपण या पेशंटचं ऑपरेशन कम्प्लिटली फ्री करू शकलो. तर त्याच्यामध्ये आपण या वरच्या जबड्याला कट देतो, ते डिव्हाइस घालतो तिकडे आणि 4-5 दिवसानंतर रोज एक एक आटा आपण त्याला पुढे ढकलतो आणि 15 दिवसात हा पूर्ण जबडा असा पुढे येतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट,
Along Dr. Lee, Dr. Timmer know that my philosophy is once you're in the OR, once you're operating on a human being, it makes no difference where you are. Once it's cut open, it's all the same. It's the same anatomy, it's the same problem, it's the same discussion. And that's, I think, very much that I share. 9. I remember this, you were leaving Maastricht, and Maastricht is a small town in the Netherlands. It's not compared. I might remember Maastricht because of the currency. But as you were leaving there on the train station, he said, we will have and share a lifelong cooperation. I thought, yes, of course, they always say this, but he did. And if you have a trustful partner far away in a country which is, with regard to dimension, totally another dimension than the country.
Patient येतात, सर्जरी करतात आणि जातात, त्यांच्याकडून काहीही पैसे घेत नाही.
And Dr. Kessler, first of all, congratulations for this collaboration. What is the key aspect or primary drivers of the collaboration? And my second
Helping the individual, that's always the same. And if I look back on the times I have traveled, I saw the development. I can prove the development has been fantastic. It's not only if you look at the many building sites around Pune. The medical sector, meanwhile, has reached the same tech, the way we will contribute to the Indian development, because we know that society.
This is basically to bring a state-of-art technology For our population. Saishri is known for, it's a technology-driven hospital, be it a robotic surgery or endoscopic spine surgery, all. That's not the area which needs to be discussed today, but we believe in technology, and technology definitely works, helps. Sometimes, as Dr. Waknis explained, that the latest technology is so costly that it is not possible for.
And he has been instrumental and extremely gentlemanly in letting us learn in his institute. And it is an absolute collapse of their life. And this is where we built step by step, stage by stage. छह सर्जरियाँ इसको लगती हैं एक नॉर्मल चेहरे को बनाने में। हम सबसे पहले होंठों का इलाज करते हैं, जो कि 4 से 6 महीने की उम्र में किए जाते हैं। उसके बाद हम जो अंदर का तालू होता है, उसका रिपेयर हम 10 से 12 साल की उम्र में करते हैं, जब महीने में करते हैं। और उसके बाद अगर उसको कुछ सेकेंडरी करेक्शन अगर होठ या तालू में ज़रूरत हो, तो वो 3 से 5 साल की उम्र में की जाती है। जहाँ दांत आने चाहिए, जहाँ दांत नहीं आ रहे हैं, हड्डियाँ गायब हैं, वहाँ पर हम 7 से 9 साल की उम्र में हम उसको एड्रेस करते हैं। बच्चे जब थोड़े जवान हो जाते हैं, जो कि चेहरा पूरा नहीं बन पाता है, एक तरह चपटा रहता है, नाक ठीक से नहीं बनी होती है, उसको हम 14 से 16 साल की उम्र में एड्रेस करते हैं। सो कुल मिला के अभी भी अगर हम आपको गिनाएं तो ये एकदम बेसिक सर्जरीज हैं।
So Saishri Vitalife Hospital आणि सॉर्ग ग्रुप जर्मनी ह्यांच्यामध्ये जो करार झालेला आहे, तर त्याच्यात जबड्याच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत, मॅक्झिलोफेशियल सर्जरीज, जे दुभंगलेले ओठ, टाळू ह्याच्याशी लागणारे सर्जरीज या पूर्णतः मोफत ह्या कराराद्वारे करण्यात येणार आहेत. त्याच्यासाठी जे लागणारं एक्सपर्टीज आहे किंवा काही मशीन्स लागतात, इक्विपमेंट्स लागतात, हे आपल्याला यांच्यामार्फत मिळणार आहेत. आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी किंवा भारतीय जनतेसाठी हा एक अतिशय वरदान ठरणारा उपक्रम आहे. तर ह्याच्यासाठी अधिक माहितीसाठी आपण साईश्री विटालाईफ हॉस्पिटल वाकड येथे संपर्क साधावा. धन्यवाद. त्याच्यामध्ये मी मगाशी म्हणलं तसं दुभंगलेले ओठ आणि टाळू ह्याच्यावरची शस्त्रक्रिया ज्या काय कराव्या लागतात, तर आत्तापर्यंत 150पेक्षा जास्त शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. आणि लहान जन्मजात म्हणजे जे छोटी मुलं असतात त्याच्यावरती ह्या शस्त्रक्रिया कराव्या लागतात. आणि ह्याच्यामध्ये जितका लवकरात लवकर हे पेशंट्स डॉक्टरकडे येतात, तर त्यावेळेस त्यांची जी शस्त्रक्रिया लागण्याची जी व्याप्ती आहे ती कमी होते. त्यामुळं रुग्णांच्या म्हणजे बालकांच्या पेरेंट्ससाठी किंवा नातेवाईकांसाठी मी एकच आता अपील करीन की जर दुभंगलेले ओठ आणि टाळू ह्याचे जर पेशंट्स आपल्या घरामध्ये असतील, आपल्या मुलाला झालं असेल, जवळपासच्या नातेवाईकांसाठी मध्ये कोणाचं झालं असेल तर डॉक्टर वाकनीस यांच्याशी आपण संपर्क साधावा. ते ह्या प्रोजेक्टचे कॉर्डिनेटर आहेत आणि ते आपल्याला चांगल्या रीतीने मार्गदर्शन करू शकतील. ह्या पर्टिक्युलर सर्जरीसाठी 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंत सर्जरीचा खर्च येऊ शकतो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. तर हे ह्या कराराअंतर्गत, ह्या प्रोजेक्ट अंतर्गत आपण ते पूर्णतः मोफत करून देत आहोत.